मॉर्निंग वॉकला गेलेल्या 78 वर्षीय शरद गुडसे यांना पाठीमागून वाहनाची जोरदार धडक. मारुती इग्निस वाहनाने दिलेल्या धडकेत जागीच मृत्यू. चालकाविरुद्ध गडहिंग्लज पोलिसांनी नोंदवला गुन्हा.
गडहिंग्लज शहरातील गिजवणे ओढ्याजवळील रस्त्यावर झालेल्या दुर्दैवी अपघातात 78 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय. ही घटना आज गुरुवारी 15 मे रोजी सकाळी 6:30च्या सुमारास गडहिंग्लज ते आजरा मार्गावर घडली. शरद बाबूराव गुडसे, राहणार घाळी कॉलनी गडहिंग्लज, हे नेहमीप्रमाणे सकाळी फेरफटक्यासाठी बाहेर गेले होते. गिजवणे गावाच्या दिशेनं डाव्या बाजूनं पायी जात असताना गडहिंग्लजकडून भरधाव वेगात आलेल्या मारुती सुझुकी इग्निस वाहन क्रमांक TA 08 HH 5718 या चारचाकी वाहनानं त्यांना पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात शरद गुडसे गंभीर जखमी झाले आणि त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती त्यांचे नातेवाईक राहुल शिरकोळे यांनी गडहिंग्लज पोलीस ठाण्यात दिली. त्यांच्या फिर्यादीवरून चालकाविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून वृद्ध नागरिक आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी स्थानिक प्रशासनानं पावलं उचलावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.